नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत गुळवेलीचा एक खूप शक्तिशाली आणि चमत्कारी उपाय, जेणेकरून आपल्या घरामध्ये, आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या आसपास एकही साप चुकूनसुद्धा येणार नाही. मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे. तर चला जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, ज्या बुधवारी आर्द्रा नक्षत्र येईल त्या दिवशी आपण सकाळी सूर्योदया सूर्योदयापूर्वी स्नान करून थोडीशी अक्षत आणि एक अगरबत्ती घेऊन या गुळवेलीच्या वेलीजवळ जा आणि ह्याला पूर्वेकडे तोंड करून आपण अक्षता अर्पित करा, तिथे अगरबत्ती लावा आणि दोन्ही हात जोडून प्रार्थना करा की हे महाशक्ती, आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला घेऊन जाणार आहोत, तरी आमचे सर्व कार्य सिद्ध करा, असे म्हणून आपण आमंत्रण देऊन आपल्या घरी परत या. त्यानंतर थोड्या वेळाने जाऊन आपण पूर्वेकडे तोंड करून पुन्हा एकदा नमस्कार करून आपल्या सिद्धीसाठी या वेलीला प्रार्थना करा आणि त्यानंतर उजव्या हाताने एका झटक्यामध्ये या वेलीला उपटून ह्या वेलीची मूळ तोडून घ्या आणि बाकी वेलीला तिथे टाकून द्या. आणि हा प्रयोग करते वेळेस, जाते वेळेस किंवा येते वेळेस कोणालाही आपल्याला बोलायचे नाही. तर आपण अशा प्रकारे ह्या वेलीची मूळ घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर समोर एक दीपक लावा. ज्या ठिकाणी आपण देवाची पूजा करतो अशा ठिकाणी एक दीप लावा, एक अगरबत्ती लावा आणि ह्या मुळीला लाल कापडावर, जे कापड शुद्ध असेल त्या लाल कापडावर आपण ह्याला टाकून ह्याची पंचोपचारे पूजा करा. लाल फुलांनी याची पूजा करा आणि नंतर एक वेळ गुग्गुळाची ह्याला धूप द्या. म्हणजे ही मुळी सर्वता सिद्ध होईल आणि पुढे आपल्या कामासाठी आपल्याला उपयोगात येईल. तर मित्रांनो, तंत्रशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ही मुळी इतकी शक्तिशाली आहे. जर आपण ह्या मुळीला त्याच लाल वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्या कमरेला बांधाल किंवा आपल्या उजव्या दंडावर बांधाल किंवा आपल्या गळ्यामध्ये ठेवाल किंवा आपल्या घरामध्ये ठेवाल तर चुकूनही आपल्या घरामध्ये कधीही साप येणार नाहीत. निश्चित शंभर टक्के हा प्रयोग शंभर टक्के यशस्वी आहे. हा प्रयोगसुद्धा गंधर्वशास्त्राचा आहे. तर मित्रांनो, हा प्रयोग कधीही व्यर्थ जाणार नाही आणि ह्या प्रयोगाला आपण पूर्ण श्रद्धाविश्वासाने करा. म्हणजे एकही साप आपल्या घराच्या आसपाससुद्धा राहणार नाही. जर आपण ही मुळी शेतामध्ये ठेवली तर शेतामध्ये सुद्धा साप येणार नाही. आपल्या जवळ जर ठेवली तर आपल्या जवळसुद्धा एकही साप येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या चमत्कारी मुळीचा वापर करा आणि याचा निश्चित लाभ घ्या.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला ज्या ज्या लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.